आत्ताच्या घडीची एक खळबळजनक घटना समोर आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावरील संशयाचं भूत मानगुटीवर बसलेल्या भाजप नेत्यानं पत्नीसह पोटच्या 3 लेकरांवर गोळ्या झाडल्याची हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भाजप नेता योगेश रोहिलाने आपल्याच मुलांची हत्या केली. योगेश रोहिलाने आधी पत्नीवर गोळी झाडल्यानंतर एक एक करून त्याने 3 मुलांवर गोळीबार केला. पत्नी नेहा, मुलगा देवांश, शिवांश आणि मुलगी श्रद्धा यांच्यावर गोळ्या चालवल्या. या घटनेत तिन्ही मुलांचा मृत्यू झाला आहे. पत्नीवर चंदीगडच्या PGI रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये सांगठेडा या गावात ही धक्कादायक घटना घडली. पोलीस चौकशीत योगेश रोहिलाने सांगितले की त्याला त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्याला माहिती मिळाली की पत्नी नेहाचे बाहेर कुठल्या तरी युवकासोबत अफेअर सुरू आहेत. अनेकदा यावरून दोघांमध्ये भांडण झालेलं. यावरून त्याने पत्नीला मारहाण सुद्धा केलेली. याच गोष्टीवरून तो मागच्या काही दिवसांपासून तणावाखाली होता. शनिवारी जेव्हा तो घरी होता तेव्हा पत्नी एक रोमॅन्टिक गाणं गुणगुणत होती. त्याच गाण्यावरून योगेश आणि नेहामध्ये भांडण सुरू झालं. भांडणानंतर काही वेळानं योगेश 12:30च्या सुमारास तिन्ही मुलांना श्रद्धा, देवांश आणि शिवांशला शाळेतून घरी घेऊन आला. घरी आल्यावर त्याने पत्नीसोबत भांडण सुरू केलं. योगेश नेहावर इतका चिडला की त्याने आपल्या लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून नेहाच्या डोक्यात गोळी झाडली. गोळी लागल्यानंतर नेहा जमिनीवर पडली. खोलीत योगेशची तिन्ही मुले होती. त्यांनी हे सर्व पाहिलं. योगेशच्या डोक्यात राग धुमसत होता. पत्नीवर गोळी चालवल्यानंतर त्याने श्रद्धावर बंदूक रोखून गोळी झाडली. श्रद्धानंतर त्याने देवांश आणि शिवांशवर गोळी झाडली. चौघांवर गोळी झाडल्यानंतर योगेश रोहिलाने स्वतः पोलिसांना या घटनेबद्दल सांगितले. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी योगेश रोहिलाला अटक करून त्याची पिस्तूल ताब्यात घेतली. योगेशने पोलीस चौकशीत सांगितले की पत्नीला गोळी मारल्यानंतर पुढे मुलांचं काय होणार म्हणून त्याने मुलांना सुद्धा गोळी मारली. कुटुंबियांना मारल्यानंतर त्याने स्वतःवर गोळी चालवण्याचा विचार केला, पण त्याला आत्महत्या करण्याची भीती वाटली.